सध्या जे वातावरण महाराष्ट्रात सुरू आहे त्यावर गिरीश महाजनांवर खडसे वारंवार आरोप करतायत. नेमकी परिस्थिती काय आहे एक थोडक्यामध्ये?
एकनाथ खडसे ही एक विकृती आहे. ते द्वेषापोटी ते बोलता आहेत. जर त्यांच्याकडे काही आरोप असतील, माझा तो कागद दाखवा फक्त, मी तुम्हाला त्यातनं मोजूनच सांगतो. 5 वर्षापासून ते आरोप करत आहेत की एकनाथ खडसेंची सीडी त्यांच्याकडे आहे. जर ते त्यांच्या आईचं दूध पिले असतील, त्यांनी ती सीडी माध्यमांसमोर जनतेसमोर आणावी. जवळजवळ 57 महिने, 240 आठवडे, 1736 दिवस, 41,664 तास आणि 24,99,844 मिनिटं आता झाली त्या गोष्टीला. तेव्हापासून ते आरोप करत आहेत त्यांच्याकडे सीडी आहे, त्यांच्याकडे काही पुरावे आहेत. त्यांनी तथ्यहीन पुरावांच्या आधारे गिरीश भवनवर कुठलेही आरोप करू नये. त्यांनी ती जनतेसमोर सीडी आणावी. दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. त्यांना माझं खुलं आव्हान आहे, त्यांच्याकडे हनी ट्रॅपचे किंवा कुठलेही पुरावे असतील, त्यांनी त्यांना कोणीही रोखलेलं नाही.